अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक गावात बिबट्यानं धुमाकूळ घातलाय. गोठ्यामध्ये शिरून बिबट्यानं शेळ्यांवर हल्ला करत 12 शेळ्यांचा फडशा पाडला आहे. तसेच 7 ते 8 कोंबड्या देखील फस्त केल्या आहेत. काल रात्रीच्या सुमारास ही घटना घडली असल्याची माहिती आहे. रवींद्र दगडू जगदाळे यांच्या 12 शेळ्यांचा बिबट्यानं फडशा पाडलाय. त्यामुळं परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. वन विभागाने या घटनेची चौकशी केली असून पुढील कार्यवाही सुरू आहे. मात्र यामध्ये शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. या परिसरात अजूनही वाघ नागरिकांनी पाहिल्याची माहिती आहे. त्यामुळं वन विभागाने तातडीने याकडे लक्ष घालून त्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता ग्रामस्थांकडून केली जाते. तसेच बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या जनावरांची भरपाई शेतकऱ्यांना मिळावी अशी मागणी होत आहे. वृत्तसंकलन विभाग MH Marathi, Sugaon, Ahilyanagar.
नमस्कार, मी भागवत देशमुख, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. आमच्या गावामध्ये काल रात्री वाघाने 10 बकरं आणि 2 शेळ्या मारल्या आणि 5-6 कोंबड्या मारल्या. एकाच शेडमधून एवढं घेऊन तो अर्धा किलोमीटर लांब नेऊन एका गिन्नी गवतामध्ये त्यांनी हे 10 बकरं नेऊन ठेवले. म्हणजे कमीत कमी 2-4 वाघ असावेत. एवढी उंचीची शेड, 7 फुटाची शेड असतानाही त्यामधून त्यांनी उडी मारून सगळं एवढे 10 बकरं मारले आणि 2 शेळ्या मारल्या आणि हे घेऊन गेला तो तिकडं आणि स्टॉक करून ठेवला. ते आज परत ती फरफट जी होती ओढून नेल्याचे, त्याचा माग काढून लोकांनी ते बघितलं तर एका गिन्नी गवतात हे सर्व बकरं सापडले. त्याच्यामध्ये 2 बकरं त्यांनी खाल्लेले आणि 2-4 कोंबड्या खाल्या. आता या ठिकाणी जर बघितलं तर ते तुम्हाला दिसेल, ते तुम्ही लागलंच तर दाखवा. बकरं वगैरे जे आहेत, कोंबड्या आहे, बकरा आहे, मृतावस्थेत ते पडलेले. लोकांनी जाऊन तिथून ते घेऊन आलेले हे बकरं. आणि ते अकोले तालुक्यामध्ये कमीत कमी 200-250 वाघ या ठिकाणी आहे. दिवसा म्हणजे कुत्र्यासारखे वाघ फिरतात इथे. दिवसा 6 वाजता किंवा दुपारी लोकांना ऊसामध्ये, बाबळीखाली वगैरे वाघ फिरताना दिसतात. अतिशय भयंकर अशी परिस्थिती आहे. बऱ्याच लोकांवर प्राणघातक हल्ले सुद्धा या वाघांनी केलेले. त्यामुळं फॉरेस्टने आणि सरकारने याचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे, नाहीतर नरबळी या ठिकाणी बरेचसे माणसाची जीवितहानी होण्याची शक्यता आहे. बाहेरून आणून या ठिकाणी वाघ सोडले जातात आणि अकोले तालुक्यामध्ये बऱ्याच गावांनी अशा घटना घडलेल्या आहे, परंतु 200-250च्या वर तर निश्चित वाघ या ठिकाणी आहे. आमच्याच इथं कमीत कमी 10 ते 15 वाघ आम्हाला दिसतात. प्रत्येक ठिकाणी सांगितलं जातं, इथं वाघ दुपारी बघितला, इथं 4 वाजता बघितला, इथं 7 वाजता बघितला. अशा भरपूर घटना या ठिकाणी झालेल्या आहे. आता ही मोठी घटना झाली म्हणून ही दिसते, नाहीतर एक बकरू किंवा कुत्रे वगैरे त्यांची कोण दखल घेत नाही. त्यामुळे अशा बऱ्याचशा नुकसानी वाघाने केलेल्या आहे. शासनाने या ठिकाणी या ज्यांची नुकसान झाली, रवींद्र जगदाळे म्हणून यांची नुकसान झालेली, सर्व भरपाई शासनाने या ठिकाणी दिली पाहिजे अशी मी शासनाला विनंती करतो.
आणि याचा ताबडतोब बंदोबस्त.
बोला. आणि ताबडतोब याचा कुठंतरी पिंजरा लावून बंदोबस्त करावं आणि हे वाघ दुसरीकडे नेऊन सोडावे अशी शासनाला विनंती आहे.